आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करत आहे ती रेसिपी आहे ओव्याच्या पानाचे पराठे. तर आमच्या घरी ना ओव्याचं झाड आहे, तर चला म्हणलं आज ओव्याच्या पानाचे पराठेच बनवूया. ओव्याच्या पानाची भजी आम्ही खूप वेळेस खाल्ली, खूप छान लागतात आणि पराठेही अधूनमधून मी बनवत असते. तर तुम्ही असे पराठे नसतीलच बनवले, नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊया. तर इथं हे घेतलेले आहेत मी ओव्याचे पानं. तर आता हे ओव्याचे पानं मी एक मूठभर घेतलेले आहेत, कारण ओव्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ह्याची खुशबू असते, तर लय जास्त घेतले तर पूर्ण तीच टेस्ट येईल, म्हणून एक मूठभर इथं मी ओव्याचे पानं घेतलेले आहेत. आता हे पानं जे आहेत ते छान बारीकसर आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथं मी मस्त असे बारीकसर ओव्याची पानं कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने कट केलेले आहेत. तर ना नॉर्मली ओव्याचं आणि कांद्याचं कॉम्बिनेशन ना खूप भारी असतंय. ज्यावेळेस आपण भजी बनतो त्यावेळेस आपण ओव्यासोबत कांदा भजी बनवतो ना, त्यावेळेस खूप सारा ओवा आणि कांदा वापरला जातो. ज्यावेळेस ओवा आणि कांदा मिक्स येतो त्यावेळेस त्या भज्याची टेस्टच काहीतरी वेगळी असते. आणि पराठे देखील मी त्याच पद्धतीचे बनवत आहे. तर कांदा मी इथं खूप जास्त घेतलेला आहे, म्हणजे मध्यम आकाराचे 3 कांदे बारीकसर कट करून घेतलेले आहेत. सोबत मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. तर मी इथं ओव्याचे पान वापरत आहे आणि सोबत खूप सारा कांदा वापरत आहे. या कांद्याची आणि ओव्याच्या पानाचीच आपल्याला थालीपीठाला टेस्ट द्यायची आहे, म्हणून मी इथं कोथिंबीर वापरलेला नाही आहे, लसूण वापरलेली नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर लसूण कोथिंबीर वापरू शकता, पण फक्त या ओव्याच्या पानानेच हे जे पराठे आहेत ते खूप मस्त आणि छान टेस्टी बनवून तयार होतात. मी इथं फक्त तिखट, मीठ, हळद आणि अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. आता जे तिखट आहे ना ते तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता, म्हणजे तुमच्या घरात तिखट किती खातात माणसं त्याच्या हिशोबाने इथं ह्या पराठ्यामध्ये तिखट घालून घ्या. आणि आपण 2 चमचे तीळ घालून घेणार आहोत. कोणतेही पराठे असो किंवा कोणतेही थालीपीठ असो, तीळ त्याच्यात आवर्जून घालायला हवे. तीळ त्या पराठ्याची आणि थालीपीठाची चव आणि टेस्ट वाढवतो आणि मस्त असे तीळ पराठ्यामध्ये खायला लागतात. तर आता आपण इथं हे मस्तपैकी सर्व जिन्नस हाताने मिक्स करून घेऊयात, म्हणजे जे मसाले कांदा वगैरे आहेत ते सर्व छान पिठाला मिक्स मिक्स होईल आणि नंतर आपण थोडं थोडं पाणी घालून लगेचच याचं पीठ मळून घेऊया. जसं आपण नॉर्मली चपात्याला पीठ मळून घेतो ना, त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान जसं आपण चपात्याचा गोळा मळून घेतो त्या पद्धतीने इथं हे पराठ्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं मस्त असा मी गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या पिठाचे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थालीपीठ देखील बनवू शकता, पण मी इथं आज पराठे बनवायला घेतलेले आहेत, कारण मला टिफिनला द्यायचे आहेत, तर झटपट पराठे तयार होतात. आणि थालीपीठ बनवायला घेतलं तर थालीपीठाला भाजायला आणि थापायला आणि ते वेळ खूप जातो, तर या पद्धतीने पराठे बनवले तर झटपट पराठे बनवून तयार होतात. तर इथं नॉर्मली जशा चपात्या लाटून घेतो त्याच पद्धतीने इथं हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मी कसा पराठा लाटलेला आहे. एकदम झटपट अर्ध्या मिनिटात पराठा लाटून होतो. जोपर्यंत आपण पराठा लाटत आहोत तोपर्यंत आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तर मस्त असा आपला इथं पराठा लाटून तयार झालेला आहे. तर ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आपण अर्ध्याला अर्ध, तर त्याच्यासाठी तुम्हाला पराठा थोडा लक्ष देऊन लाटून घ्यायचा आहे. आणि आपण इथं ना कांदा देखील खूप सारा वापरलेला आहे. थालीपीठ कसं कपड्यावर थापतो, पण पराठा आपण पोळपाटावरच लाटतो, तर थोडासा जपून पटकन हे पीठ ना पोळपाटाला चिटकलं जातं, तर थोडं पिठी वगैरे लावून हलक्या हाताने पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त पराठा आपला लाटून झालेला आहे. तवा देखील छान गरम झालेला आहे. तर तव्यावर मी इथं हा पराठा टाकून घेतलेला आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर खरपूस लाल रंगावर पराठा भाजून घ्यायचा आहे. नाश्त्यासाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. एक वेळेस तरी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा किंवा संध्याकाळच्या स्वयंपाकात तुम्हाला थोडं काही वेगळं करायचं असेल, बनवायचं असेल तर त्यावेळेस देखील तुम्ही हे पराठे बनवू शकता. आणि या पराठ्यासोबत मी तुम्हाला सांगते, दह्याची कढी बनवा, एकच नंबर कॉम्बिनेशन लागतं. आणि नॉर्मली जर तुम्हाला टिफिनला द्यायचा असेल तर दह्याचा रायता किंवा सॉससोबत हे पराठे तुम्ही मुलांना किंवा ऑफिसला टिफिनला देऊ शकता, एकच नंबर लागतात. तुम्हाला या ओव्याच्या पानाच्या पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल बिलकुल विसरू नका. आणि तुमच्या घरी मी आवर्जून सांगते, एक वेळेस का होईना हे पराठे नक्की ट्राय करा. माझी गॅरंटी आहे, एकदा जर तुम्ही हे पराठे बनवले ना तुमच्या घरी, नक्कीच परत तुम्ही बनवणार आणि तुमचे मुलं, घरची माणसं देखील आवडीने ही रेसिपी खाणार. रेसिपी कशी वाटली तुमचा अभिप्राय नक्की नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.